प्रचाराच्या अंतिम टप्प्यात प्रभाग सातमध्ये उमेदवारांची खरी कसोटी लागली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे अनुभवी उमेदवार असल्याने आणि त्यांचा जनसंपर्क दांडगा असल्याने हीच त्यांची जमेची बाजू ठरत असल्याचं स्पष्ट होत आहे. ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील, योगेश हिरे, हिमगौरी आडके आणि स्वाती भामरे यांनी विकासाचा हाच रथ पुढे नेऊ असा विश्वास देत नागरिकांना आपलेसे केले आहे. वास्तविक प्रभाग सात हा भाजपच्या विचारांचा मतदारसंघ असल्याने सर्व परिस्थिती भाजपला अनुकूल होत चालली असल्याने येत्या पंधरा तारखेला मतदारांनी कमळ निशाणीला मतदान करावे असे आवाहन उमेदवारांनी केले आहे.
माझं नाव सतीश रामदास महाजन, मी नाशिक सागलीचा मेंबर आहे. अं, या प्रभाग नंबर सातमध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाचा जोर चालू आहे आणि सगळीकडे तेच येणार, शंभर टक्के खात्री आहे.
काय सांगाल?
आहे कामं आहे भरपूर, त्यांनी चांगलं काम केले म्हणूनच त्यांना उमेदवारी मिळाली आहे आणि ते येणार हे आम्हाला पूर्ण खात्री आहे. हं.
कामांचं स्वरूप काय?
अं, पा- कामाचं स्वरूप असं आहे की ते आपल्या तुळजाभवानी म्हणजे तिथे पाण्याची टाकी उभी केली आहे, नवीन रस्ते रोड तयार करताय, विरुंगाई केंद्र चालू करत आहे आणि ज्येष्ठ नागरिकांकरता ज्येष्ठ नागरिक हे आपलं विरुंगाई केंद्र आणि गार्डन, महाजन गार्डन हे आता नवीन चांगलं झालं आहे फरांदेबाईच्या संकल्प करून आणि प्रगतीपथावर आहे आपलं नाशिक, पूर्ण नाशिक शहर आपले गो गंगापूर रोड हा चांगला रोड आहे. त्यामुळे.
प्रभाग आहे ना, भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. इथं मागच्या वेळेस जे चार नगरसेवक होते ते बी चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहे. सगळे आता इथं नवीन पाण्याची टाकी वगैरे केलेली, सगळं गार्डनचं काम चांगलं केलेलं आहे. सगळ्या गोष्टी आमचे नगरसेवक सगळे आम्हाला अं, म्हणजे आप- सांगितलं सांग ताबडतोब आमच्या मदतीला येत राहतात. निम्म्या रात्री सुद्धा सगळे तयारी राहतात, असं काही नाही कधी. सगळे नगरसेवक आमच्या त्यांनी बरेचसे खूप चांगल्या पद्धतीने कार्य केल्यामुळे आम्हाला इथल्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीला आज पण ह्या ह्या या परिस्थितीमध्ये चारीचे चारी सीट प्रचंड बहुमताने विजय होऊन जाते. त्यामुळे याची गॅरंटी आम्हाला शंभर टक्के आहे.
प्रभाग क्रमांक सात हा तसा नाशिक शहरातला बालेकिल्ला आहे. या प्रभागामध्ये विकासाची कामे बहुतेक प्रमाणात केलेली आहेत पूर्वीच्या नगरसेवकांनी. आता विषय असा आहे तर जो काय आता वस्ती वाढत चाललेली आहे, तर त्यामुळे इथे पाण्याचा जो विषय आहे हा विषय थोडासा अं, लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि संबंधित आम्ही जे आमचे नगरसेवक आहेत, सुरेश अण्णा पाटील असेल, हिमगौरीताई अडके असेल, स्वातीताई भांबरे असेल, आमचे योगेश मुन्ना हिरे असेल, यांच्याकडे आम्ही प्रभागातल्या लोकांनी मागणी केली, तुम्हाला आता हा विषय मार्गी लावणं फार गरजेचं आहे. ही महत्वाची समस्या आणि संरक्षणाच्या दृष्टीने आणि सुरक्षेच्या दृष्टीने या प्रभागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे हे चौका चौकात लागणं फार महत्वाचं आहे. आणि आम्ही त्या संदर्भात बी स्थानिक नागरिकांनी त्यांच्याकडे हा विषय घेतलेला आहे आणि त्यांनी त्यासाठी सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
काय वाटतं मग यंदा? अ,
नाही, आता तसं प्रभागामध्ये काम तर चांगलं आहे लोकांमध्ये. आणि विशेष तुम्हाला एक सांगतो मी, देश सुरक्षेच्या दृष्टीने देश सुरक्षेच्या दृष्टीने ह्या देशामध्ये पंचायत पासून तर पार्लमेंट पर्यंत मोदीजींचं सरकार लोकांना अपेक्षित आहे.
त्यामुळे लोकांनी मनात ठरवलेलं आहे.
ठिकाणी शंभर टक्के आम्हाला भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे, कारण या प्रभागाचा विकास आमच्या सगळ्या नगरसेवकांनी केला आतापर्यंत. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की आमच्या ह्या प्रभागामध्ये त्या शंभर टक्के आमचे आता प- बाकी ते सुरूच आहे, पण ॲडिशनल म्हणजे आता पाण्याची व्यवस्था लागेल, कारण आता या ठिकाणी परिसरात बऱ्याचशा इमारती तयार होत आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी पाणी लागेल, थोडी स्वच्छता करता पण लागेल.
अजून त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
त्या बेसिक गरजा तर पाण्यासाठीच आहे आम्हाला, ते अजून पर पाण्याचे टाके झाले तर बरं होईल.
एक आदर्श प्रभाग म्हणून हा परिसर ओळखला जातो. त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांची जीवनशैली बदलण्यासाठी उमेदवार आग्रही असल्याने मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. Disha news bureau, Nashik.